पोल्ट्री मॅनेजमेंटमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पोल्ट्री क्लीनिंग. पक्षी गेल्यानंतर आपलं शेड क्लीन करणे हा इतका महत्त्वाचा विषय आहे की ज्याने ज्याच्यावर पुढचा लॉट निर्भर आहे. कित्येक नवीन फार्मर आहेत की ज्यांना लॉट म्हणजे पक्षी गेल्यानंतर कशी प्रोसेस असते पुढची ते अजिबात काहीच म्हणजे माहीत नाही. ज्यांना म्हणजे कोर्समधून जिथून कुठून शिकलेत तिथं अर्धवट ज्ञान मिळालेलं आहे की ज्यावेळेस हा पक्षी जातो त्यानंतर क्लिनिंग हा इतका महत्त्वाचा विषय आहे की त्याच्यावर जो पुढचा पक्षी येणार आहे तो कशा प्रकारे म्हणजे सर्व तो जो पुढचा लॉट आहे तो मागच्या ज्या तुमचं काम आहे त्याच्यावर निर्भर आहे. तर बघणार आहे आपण की पोल्ट्री शेड कसं क्लीन करायचं. तर पहिल्यांदा महत्त्वाचा विषय मित्रांनो, आपल्या शेडातनं पक्षी गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जे तुम्हाला काम करायचे ते म्हणजे आहे की जो आपला कोब आहे जो आपला कोब आहे तो पूर्णपणे क्लीन करायचे. म्हणजे तुम्हाला खत बाहेर काढायचे, खत भरून लोटून परत नंतर पूर्णपणे पाण्यानं धुवून काढून चांगलं की कुठंसुद्धा एक खताचा डागसुद्धा राहता कामा नाही, पूर्णपणे बाहेर काढून सर्व कोबा क्लीन करायचे. नंतर तुम्हाला जी भांडी आहेत तुमची ती क्लीन करायची आहेत. भांडी क्लीन केल्यानंतर रश्शी क्लीन करायचे. रश्शी क्लीन केल्यानंतर तुम्हाला जी पाईप असते ड्रिंकर पाईप, ड्रिंकर साफ करायचे. पाईपलाईन पूर्णपणे ॲसिड टाकून क्लीन करायचे. टाकी धुवून काढायचे. टाकीत शेवाळ्या साठतात, ड्रिंकरमध्ये शेवाळ्या साठतात. आणि ड्रिंकर कसं साफ करायचं, ड्रिंकर साफ करणे, खाद्याची भांडी साफ करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. खाद्याची भांडे खुलून साफ करणे हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. तर भांडी साफ करताना मी तुम्हाला पूर्णपणे त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकेन की ड्रिंकर कसा साफ करावा आणि खाद्याची भांडी कशी साफ करावी. नंतर मित्रांनो तुम्हाला जे बाहेरचे पडदे दिसत आहेत, हे माग माझ्या माग जे पडदे आहेत ते सुद्धा तुम्हाला पाण्याच्या प्रेशरने धुवून काढायचे आहेत, जाळी धुवून काढायचे. नंतर तुम्हाला ब्रुडिंगचा पेपर ब्रुडिंगचा पेपर सुद्धा धुवून काढायचे की काय होतं त्याच्यावर माशा बसतात आणि माशांमुळे पुढच्या पक्ष्यांना त्रास होतो, आपल्याला हात लावता येत नाही तिथं. म्हणून रश्शा आणि जे वरचे कर्टन आहेत जे ब्रुडिंगला वापरतो पेपर ते सुद्धा तुम्हाला क्लीन करायचे आहेत. आणि नंतर जो महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, चिकगार्ड चिकगार्डसुद्धा तुम्हाला धुवून काढायचे आहेत. चिकगार्ड धुवून काढल्यानंतर तुम्हाला जे स्टँड आहेत चिकगार्डला लावायचे ते सुद्धा धुवून काढायचे आहेत, विटा धुवून काढायचे आहेत. ज्या ज्या गोष्टीला पक्षी किंवा आपण स्वतः हात लावतो, आपण स्वतः पोल्ट्रीमध्ये काम करताना हात लागतो इकडं तिकडं, ते सर्व तुम्हाला धुवून काढायचे की जेणेकरून रश्श्यांना जर हात लावला आपण तर माशांच्या ह्याच्यामुळे आपल्या हाताला ते माशांची घाण लागू नये यासाठी रश्श्या धुवून काढायचे, त्यामुळे पक्ष्यांना काही होऊ नये यासाठी रश्श्या धुवून काढायचे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो, फ्युमिगेशन. कंपन्यांकडून आता हे सक्तीचं करण्यात आलेलं आहे फ्युमिगेशन करणे. जर एखादी कंपनी करत नसेल तर तुम्ही करून घ्या. एखाद्या जागी आपलं जर धुण्याचं राहत असेल तर त्या जागी फ्युमिगेशन केल्याने ती जागा पूर्णपणे क्लीन होते, म्हणजे जो बॅक्टेरिया आहे तो डिसइन्फेक्ट होतो, मरतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आणि जर भांड्यांचा तुम्हाला कसं क्लीन करायचं आहे तर मला कमेंट करा की मग मी भांड्यांवरती व्हिडिओ बनवेन. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही क्लीन करताना माझ्याकडून काय राहिलं असेल किंवा तुम्ही काही व्यतिरिक्त अजून काही वेगळं करता तर ते सुद्धा सांगा मित्रांनो. धन्यवाद.